नमस्कार मंडळी, तुती लागवड करत असाल शेतीमध्ये तर तुम्हाला 4 लाखाचं अनुदान मिळणार आहे. ते कसं आणि त्याची उत्पादन क्षमता कशी आहे, त्याचे प्रोसेस कशी आहे, त्याला मिळणारं वार्षिक उत्पादन किती, यावर सर्वांवर सगळी चर्चा करणार आहोत. तुती रेशीम उद्योगामध्ये तुती रोपांची लागवड, तुती झाडांच्या पाल्याचा उपयोग करून कीटक संगोपन, कोश उत्पादन प्रक्रिया समाविष्ट. तुती लागवडीकरता पाण्याचा निचरा होणारी जमीन लागते. पूर्वी तुतीच्या फांद्यापासून कलम तयार करून लागवड केली जायची, त्यामुळे 20 ते 25% तूट पडायची, म्हणजे यातून ते जळून जायचं, ज्यामुळे शेतकऱ्यांना होणारं प्रति एकरी 5500 झाडांची संख्या या एकरमध्ये बसते. प्रति एकरी अंडी पूजनाचे निर्मानुसार संगोपन होत नव्हते. आता 3 ते 4 महिने पूर्ण वाढ झालेल्या रोपांपासून तुतीची लागवड केली जाते, ज्यामुळे तूट पडण्याचे प्रमाण लक्षणीय कमी झालेले आहे. तुती रोपवाटिका जानेवारी अखेर ते फेब्रुवारी अखेर कालावधीत तयार करून त्यामुळे जुलै ते सप्टेंबरमध्ये तुतीची लागवड केली जाते. एकदा तुतीची लागवड केली की 10 ते 12 वर्ष पुन्हा लागवड करायची गरज भासत नाही. लागवडीचा खर्च वाचतो. 4 ते 5 महिने जुन्या झाडाचे पानापासून कीटक संगोपन घेता येतं. प्रथम वर्षी तुम्ही 200 अंडी पूजन, दुसऱ्या वर्षी 400 ते 600 अंडी पूजनाचे संगोपन घेऊन प्रथम वर्षी 100 ते 120 किलो, दुसऱ्या वर्षी 240 ते 360 किलो तुम्ही याचा पाला कोश उत्पादन घेता येतो. तुती रेशीम उद्योगाकरिता मनरेगा व सिल्क संग्राम अशा दोन योजनेतून अनुदान देण्यात येतं. मनरेगा अंतर्गत तुती लागवड करणे यासाठी शेतकऱ्यांनी ग्रामपंचायतचे सर्वसाधारण सभेचा ठराव घेऊन कृती आराखड्यात समावेश करता येईल. पंचायत समिती प्रस्ताव सादर केला, याची एक प्रत जिल्हा रेशीम कार्यालयास सादर करावी. संबंधित ग्रामपंचायतमधील तुती रेशीम उद्योग कामकाज कृती आराखड्यात समाविष्ट झाल्यास मनरेगा अंतर्गत असणारा लाभ तुम्हाला मिळतो. तुती रेशीम उद्योगकरिता 3 वर्षाकरिता 4,18,815 रुपयाचे अनुदान देखील मिळते. त्यात तुती लागवड, जोपासना, कीटक संगोपन, कोश उत्पादन तसेच संगोपनाचे शेड बांधकाम समावेश आहे. तुती लागवड कीटक संगोपनकरिता 3 ते 3 वर्षात 895 रोजमजुरीची अकुशल मजुरीपोटी 2,65,816 तर कुशल साहित्य रक्कम आहे 1,53,000 रुपये अशी राहते. एकूण पैसे तुम्हाला मिळतात तुमच्या अकाउंटला 4,18,815चे अनुदान दिले जाते. तसेच जे रोजमजूर मनरेगाचे मध्ये बसत नाही त्यांच्याकरिता केंद्र पुरस्कृत सिल्क संग्राम योजना असून त्यात तुती लागवडकरिता 50,000 कीटक संगोपन साहित्य, 75,000 नीरज तुकीकरण, 5,000 व रेशीम शेड बांधकाम एकूण खर्च आहे 2,43,750 रुपये. जर युनिटच्या 75% यामध्ये अनुदान दिलं जातं. अनुग्राम सिल्क संग्राम योजनेच्या अंतर्गत किमान 5 वर्षापर्यंत तुती लागवड तसेच कीटक संगोपन करणे अनिवार्य आहे. तुती लागवड करू इच्छिणारे शेतकऱ्यांना एक दिवसाचे प्रशिक्षण जिल्हा रेशीम कार्यालय इथे दिलं जातं. सन 2024-25मध्ये तुती लागवड हा शासनाचा महत्त्व प्रकल्प आहे. हे शेतकरी जर तुम्ही जर तुती लागवड केली असाल, तुम्हाला याच्यातून नफा खूप मोठ्या प्रमाणावर मिळणार आहे. तुम्हाला सगळा खर्च शासन करणार आहे. तुम्ही फक्त तुमचा नफा जेवढा होईल तेवढा घ्यायचा आहे आणि तुम्ही शेतकऱ्यांनी तुती लागवड करून शासकीय योजनेचा अनुदानाचा फायदा घ्यायचा आहे. रेशीम विकास अधिकारी यांनी सांगितलेलं आहे.